हॅलो.
हॅलो वैशू, ऐक ना.
बोल.
तुम्हाला असं अधून मधून फोन करत जा ना.
फोन नाही, आज तर मी तुला भेटायलाच येणार आहे.
हा,
आज तर मी डायरेक्ट तुला भेटायलाच येणार आहे.
हे तर माझ्यासाठी खूप छान झालं.
कारण की हे आहेत ना, आज सकाळीच गेलेत गावी नाही का, त्या 2 दिवस काही येणार नाही आहेत. मग म्हटलं मी तुला स्वतःहून फोन करून बोलून घ्यावं.
बर, चालेल ना मला.
दरवेळेस म्हणत असतोस की भेटायचंय भेटायचंय भेटायचंय, आज खुश नाही वाटत आहे तुझ्या बोलण्यावरून.
नाही नाही, एकदम छान. मला तू असं कसं म्हणू शकतेस? बघ आता तुझं लग्न झालं म्हणजे यात माझं चुकी झाली.
हम्म.
नाही जर कमवता आले मला पैसे, मला लग्नच तुझ्यावर करायचं होतं, पण नाही विसरू शकत मी तुला.
जाऊ दे, मी पण नाही विसरू शकत रे. मी फक्त राहते, पण मी पण नाही विसरू शकत तुला.
मग ये, कुठं भेटायचं?
तू ना दारा म्हणजे समोर आहे घरासमोर, मी फक्त आवरून 5 मिनिटात बाहेर येते आणि मला फोन कर, डायरेक्ट घरी नको येऊ, म्हणजे जवळ आलं का फोन कर.
माझे हॉर्न हॉर्न वाजाय स्टाईल जरी ओळख नाही तरी माझी गाडी आली असते मला.
हो ठीक आहे, माझ्या ते चांगलं लक्षात आहे.
हा.
चालेल, मला फोन कर, मी 2 मिनिटात आवरते. ओके, बाय.
हा, चला.
मी मस्त त्याच्या आवडीचा ड्रेस पण घातलाय. हे मंगळसूत्र जाऊ दे आता, घातलंय ना, हे ना झाकूनच टाकते. सेंट बिंट मारते ना जरा.
काय करते तू?
काहीच नाही. तुम्ही कसं, तुम्ही उद्या उद्या येणार होते ना?
झालं काम त्यामुळे आलो लवकर आवरून.
हा का?
तू कुठं निघाले आवरून एवढं?
कुठंच नाही, व्हिडिओ काढायचे होते.
बरं, हा तुला ती आवड आहे ना.
हा, त्याच्यामुळं
बरं,
मग.
मग कुठे मोबाईल तुझा? हां धर.
हा
काय करू मी, काढू काय करू?
नाही, मी काढते, तुम्ही झोपा, तुम्हाला झोपायचं असेल तर. मी माझी ती मैत्रीण नाही का ते गावातल्या पलीकडे, तिच्याकडे जाऊन व्हिडिओ काढणार होते.
बरं बरं बरं, मग आता काय करू, सोडा येऊ तुला?
हा नाही, मी जाते, मी जाते. हा.
अरे काय पाण्या बिण्याचं विचारलं नाही काय नाही, चालली व्हिडिओ काढायला लगेच.
आता तर तुम्ही एवढं प्रेमाने म्हणले जा म्हणून.
अरे सगळं खरं आहे, पण बायकोचं काम काय, नवरा आलाय बाबा बाहेरून काम करून.
हा,
उचल किती फोन.
तिचाच आहे ती, ती वाट बघत असेल ना म्हणून माझी वाट बघते ती.
अरे मग उचलून सांगायचं.
तेच सांगणारच होते पण ते कट झाला अचानक. मी जाऊ का मग? मी जाऊन आल्यावर लावते.
अरे तू तू लक्षच नाही जागा, मी आलोय काय तो परत वाजवतोय ते फोन.
उचल, अरे उचलायला गेले, कट झाला. बर हाय, लक्ष कुठे नसणार बरं तुम्ही असं.
तू लक्षात नाही जाग्यावर. इकडं इकडं मी उचलतो, थांब.
अहो पण
हॅलो
हॅलो.
हॅलो,
हा, कोण बोलतोय?
हा कोण आहे?
वैशू आहे का?
तुम्ही कोण बोलताय?
मित्र आहे मी.
ते ती माझी मैत्रीण ना, तिचा भाऊ आहे तो. हा हा,
भाऊ आहे का? इथं नाव नाव सेव्ह केलं दिसतंय सरळ सरळ.
त्यांनी तिचे फोन
तू काय आहे ते खरं खरं सांग.
कट झाला. ते
तू खरं खरं सांग, जास्त बोलू नको.
खरं खरं काय एवढ्या वेळेचं समजून घेते म्हणून माणूस म्हणते जाऊ दे जाऊ दे, तर काय माझ्या आधी मित्र नसू शकतात का?
तुला सांगायचे खरं नाही सगळं बाहेर मला बी काढता येतं काय खरं आणि काय खोटं आहे सांगितलं.
अहो हे काय हे असं, एक तर आपलं अरेंज मॅरेज झाले, लक्षात आहे ना तुमच्या? लग्नाला 2 महिने पण नाही झाले अजून, लगेच माझ्यावर रुबाब करायला लागले.
अरे तू इथं नाटकं, इथं फोन येतोय तुला आणि तू काय चाललं अजून मी मला खोटंच बोलत आहेस का?
खोटं नाही, मी सांगते सांगते सांगते.
तुला सांग, तू सांग लवकर.
माझा बॉयफ्रेंड होता हा आधी,
आणि मग होता अगोदर दे सोडून, तर काय फोन करतो आता लग्न झालं तरी, आणि त्यालाच बैठा निघाले तू आता?
तो म्हणत होता फक्त एकदा भेट लास्ट आणि बस, मग म्हणून मी त्याला भेटायला चालले होते.
अरे तुला कळतं का नाही तो लग्न झालंय काय? हा नवरा कुठं बाहेर कामाला गेला तो असले काम करते का लगेच?
तसं काही नाही, पण आपलं लग्न पण मनाविरुद्ध झाले माझ्या.
मग द्यायचं सोडून आता.
नाही,
मग आधी सांगायचं होतं मला, मग त्याच्यावर प्रेम आहे, मला त्याच्यावर लग्न करायची.
मी माझ्या घरच्यांमुळे नाही सांगू शकले ना.
अरे मग मला सांगायचं ना, मग मी लग्नाला नकार दिला असतं मग. पण झालंय तर म्हणलं आता नीट राहा ना, का अजून त्याच्यावर जायचं तुला?
नाही
मग कशाला ते फोन आणि काय पाहिजे रे तुला?
आता आता नाही बोलत,
एवढी तुला मोकळी दिली व्हिडिओ काढायची तर जा म्हणलं बुवा तुला मैत्रिणीकडे जायची तर.
जाते मी मैत्रिणीकडे जाणार होते, फक्त त्याला नाही, नंतर त्याचा फोन आलता, फक्त मी त्याला
अरे काय खोटं बोलत तू? त्याला फोन करून सांग इथून पुढे फोन नाही करायचा, सांग माझ्यासमोर लगेच.
हा सांगते,
जे काय असेल ते पहिलं होतं ते आता नाही काही. लाव फोन तू.
लावते. माझं तुमच्यावर प्रेम आहे, आता होतंय ना लग्न, आत्ताच झालंय आपलं, मी सांगणार त्याला हेच समजून सांगायचं होतं.
अरे काय तिथं जाऊन काय करायचं, फोनवरच सांगायचं मग. हे फोनच नाही यायला पाहिजे पहिली गोष्ट.
हा सांगते मी.
हा ते मित्र मित्र काय सांगते अगोदर
हॅलो हॅलो,
हा बोल ना.
मी तुला हेच सांगण्यासाठी भेटायला येत होते की आता माझं लग्न झालंय, आता तू मला विसरून जा आणि आता मी तू मला कधीच फोन नको करून, मी पण नाही करत.
झालं काय पण एवढं काय?
सांग त्याला परत फोन नाही आला पाहिजे.
तेच.
बर बर, नाही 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 करत मी.
ठीक, झालं समाधान?
नाही माझं झालंय समाधान, पण तू नीट राहा आता इथून पुढं. परत जर का सापडले तर मग तुला इथं ठेवणारच नाही, ध्यानात राहू दे.
नाही अहो असं नाही हो, मी त्याला फक्त हेच सांगायला फोन करत होते.
कशाला पाहिजे मी म्हणतोय, मी आहे ना एवढं जीव लावतोय तुला, सगळं व्यवस्थित चालेल, का का पाहिजे एवढे नाटकं तुला?
बरं बरं सॉरी, आता नाही करत.
जा जा आता तू तू आवर आणि नीट आपल्या रानात जायचंय
आता राहणार कशाला,
आता. काय इथं घरी बसून काय करायचंय? हा
मग फिरायलाच जाऊयात ना.
हा जाऊया, चल जा.
मग आता चिडणार का आता?
अरे उठ ना आता.
मग चिडू नका ना मग.
बरं नाही चिडत, जा आवर पाटक्यास.
आणि सॉरी हा.
हां हां जा. हात नाही उचलायचं मेहरबानी म्हण, मग सांगितलं असतं तुला मी.